नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात Sandhya News. आळंदी कळस रस्त्यावर ग्रेफ्ट सेंटर समोर असलेल्या ओढ्यात ट्रेंचवर फेकलेल्या कचऱ्याला आग लागली. या ट्रेंचमधील महावितरणच्या 22 केव्ही क्षमतेच्या 8 वीज वाहिन्या जळाल्या. आज पहाटे 2:30च्या सुमारास हा प्रकार घडला आहे. त्यामुळे विश्रांतवाडी, कळस, धानोरी, लोहगाव परिसरातील सुमारे 1,15,000 ग्राहकांचा वीज पुरवठा पहाटे 5 वाजेपर्यंत टप्प्याटप्प्याने सुरू करण्यात आला. तर विश्रांतवाडी, कळस परिसरातील सुमारे 10,000 आणि दिघी परिसरातील 17,000 अशा 27,000 वीज ग्राहकांचा वीज पुरवठा दुपारी 12:30 वाजेपर्यंत बंद होता. याबाबत माहिती अशी, एक नगर रोड विभाग अंतर्गत आळंदी कळस रस्त्यावर ग्रेफ सेंटर समोर एक ओढा आहे. तेथील एक ट्रेंचमध्ये महावितरणच्या 8 वीज वाहिन्या आहेत व त्याद्वारे विश्रांतवाडी, कळस, धानोरी, लोहगाव, दिघी परिसरातील सुमारे 1,42,000 ग्राहकांना वीज पुरवठा केला जातो. मात्र ओढ्यातील या ट्रेंचवर सातत्याने कचरा टाकण्यात येत होता. साठलेल्या या कचऱ्याला आज पहाटे 2:30च्या सुमारास आग लागली. आग वाढल्याने महावितरणकडून पुढील धोका टाळण्यासाठी तातडीने वीज पुरवठा खंडित करण्यात आला. सोबतच अग्निशमन दलानेही त्वरित दाखल होऊन पहाटे 3च्या सुमारास आग विझवली. यानंतर महावितरणकडून सर्वप्रथम पर्यायी व्यवस्थेतून वीज पुरवठा सुरळीत करण्याचे व जळालेल्या वीज वाहिन्यांच्या दुरुस्तीचे काम युद्ध पातळीवर सुरू करण्यात आले. यामध्ये पर्यायी व्यवस्थेतून विश्रांतवाडी, कळस, धानोरी, लोहगाव परिसरातील सुमारे 1,15,000 ग्राहकांचा वीज पुरवठा पहाटे 5 वाजेपर्यंत टप्प्याटप्प्याने सुरू करण्यात आला. मात्र विजेच्या वाढलेल्या मागणीमुळे पर्यायी वीज वाहिन्यांवर भार व्यवस्थापन शक्य नसल्याने या परिसरातील सुमारे 10,000 लघुदाब आणि तिघी परिसरातील सुमारे 17,000 ग्राहकांचा वीज पुरवठा सुरू होऊ शकला नाहीये. महावितरणकडून दुरुस्ती कामे त्वरित करण्यासाठी एकाच वेळी 6 कंत्राटदारांना पाचारण करण्यात आलंय. सोबतच नगर रोड विभागाचे कार्यकारी अभियंता श्री अशोक जाधव, अतिरिक्त कार्यकारी अभियंता श्री शारंगधर केणेकर व हर्षित कुमार वाकोडे यांच्यासह शाखा अभियंते जनमित्रांनी दुरुस्ती कामात सहभाग घेतला. वीज वाहिन्यांच्या जळालेला भाग बदलणे, जॉईंट देणे व इतर कामांसह वीज वाहिन्यांच्या दुरुस्तीचे काम दुपारी 12:30 वाजता पूर्ण झालंय. त्यानंतर सर्वच परिसरातील वीज पुरवठा दुरुस्त केलेल्या वाहिन्यांद्वारे सुरू करण्यात आला. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.